नमस्कार मित्रांनो, ज्यांना म्युच्युअल फंडात गुंतवणूक करायची आहे तेही डायरेक्ट म्युच्युअल फंडात गुंतवणूक करायची Zerodhaच्या डिमॅट अकाउंटमधून, तर ते कसं करायचं आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता तुम्ही कॉईन हे ॲप्लिकेशन आहे. मी ह्या कॉईन ॲप्लिकेशनला ओपन करतो. ओपन केल्यानंतर या ठिकाणी वरती माझं नाव आलेलं आहे, त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट आलेलं आहे. इन्व्हेस्टमेंटवरती किती रिटर्न मिळाले ते पण आलेलं आहे. पण मित्रांनो, मी या ठिकाणी माझ्या म्युच्युअल फंडांचे जे रिटर्न आत्तापर्यंत डिलिव्हर केले ते 28% आहेत. मी तितकंच तुम्हाला काय करतो या ठिकाणी शो करतोय. मित्रांनो, डाऊन साईडला जर आला ना तर या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटचा ऑप्शन आहे. इन्व्हेस्टमेंटमध्ये गेल्यानंतर तुमचा कुठला म्युच्युअल फंड आहे, कुठल्या म्युच्युअल फंडात तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले, त्याचं रिटर्न किती झाले, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवल्यात. आणि माझी एकच SIP सुरू आहे, ती पण मित्रांनो मिराया असेट मिड कॅप म्युच्युअल फंडामध्ये सुरू आहे. बाकीच्या SIP पण आहेत, पण Zerodhaमध्ये फक्त ही एकच SIP सुरू आहे. मित्रांनो, या ठिकाणी डिस्कवरला जर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड दिसून येतील. विशेषतः एक्सप्लोररला क्लिक केलं तर जवळपास 3000पेक्षा जास्त म्युच्युअल फंड आहेत Zerodhaच्या डायरेक्ट डिमॅट अकाउंटमध्ये. इथून तुम्ही SIP directly करू शकता. त्यामध्ये इक्विटी असेल, डेट असेल, हायब्रिड असेल, सोल्युशन ओरिएंटेड फंड आहेत, अदर आहेत. आणि तुम्हाला जर ऑनगोईंग FNOमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, जसं की Aditya Birla Sun Life quanta fund असेल, त्याचबरोबर कोटक स्पेशल अपॉर्च्युनिटी फंड असेल, त्याचबरोबर मोतीलाल ओसवाल निफ्टी इंडिया डिफेन्सचा फंड आहे. या फंडामध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इथं अप्लाय करून डायरेक्ट UPIच्या माध्यमातून तुम्हाला जे काय अमाऊंट इनिशियल स्टेजला टाकायचे 5,000, 10,000, 50,000, 1 लाख, ती अमाऊंट इथं टाकून तुम्ही बाय करू शकता. डायरेक्ट तुमच्या गुगल पे, फोनपेमधून हे पैसे काय होतात या ठिकाणी कट होतात. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेला आपल्याला फंड निवडायचा असतो, मग आता फंड तुम्ही कुठलाही निवडू शकता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. तुम्ही स्मॉल कॅप निवडायला पाहिजे, मिड कॅप निवडायला पाहिजे, लार्ज कॅप निवडायला पाहिजे. तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग कसं आहे, तुमचा फ्युचरचा दृष्टिकोन मार्केटकडे बघण्याचा कसा आहे आणि त्याचबरोबर तुमच्या भविष्यातील गरजा काय, यानुसार तुम्ही ॲक्च्युली म्युच्युअल फंड निवडायला पाहिजे. जसं की तुमचं वय जर सध्याला कमी असेल, 25-30च्या दरम्यान असेल, तर तुम्ही small cap, mid cap, equity oriented mutual फंडामध्ये डोळं झाकून जाऊ शकता. तुमचं वय वर्ष जर 45च्या पुढं असेल तर तुम्ही बॅलन्स्ड फंड असतील, त्याचबरोबर लार्ज कॅप करू शकता, या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, मग मित्रांनो आता आपल्याला ही जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्या ठिकाणी मी पहिल्यांदा इक्विटीला क्लिक करतो. इक्विटीला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एनीचा ऑप्शन आहे, मल्टी कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, मिड कॅप आहे, कुठलाही तुम्हाला जो हवा तो तुम्ही काय करू शकता या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. जसं की मला स्मॉल कॅप म्युच्युअल फंडात काय करायचे, इन्व्हेस्टमेंट करायचे. त्यात पहिला कुठला आला, Nippon India small cap fund, HDFC small cap fund, SBI small cap fund असेल, ॲक्सिस स्मॉल कॅप फंड. आता फंड आहे त्यामधला निपॉन इंडिया स्मॉल कॅप फंडामध्ये आपल्याला SIP start करायचं. त्याला जस्ट क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला NAV येतो. त्यानंतर पाठीमागच्या 3 वर्षामध्ये ह्या म्युच्युअल फंडाचे CAGR return किती आहेत, मिनिमम इन्व्हेस्टमेंट करणं किती गरजेचं आहे, एक्झिट लोड किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवलेल्या आहे. विशेषतः या फंडाचं जर असेट अंडर मॅनेजमेंट बघितलं तर ते जवळपास 51,566 कोटी या ठिकाणी असलेलं दिसून येते. हा म्युच्युअल फंड जो आहे तो थोडा रिस्की टाईपचा म्युच्युअल फंड आहे, कारण का ह्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर थोडा कम्पॅरेटिव्हली जास्त आहे. या म्युच्युअल फंडाचं सेक्टरल ॲलोकेशन जर बघितलं तर इंडस्ट्रियल सेक्टर असेल, मटेरियल असेल, कन्झ्युमर असेल, त्याचबरोबर फायनान्शियल असेल, सर्व गोष्टींमध्ये या ठिकाणी काय केलं त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेलं दिसून येते. त्याचबरोबर टॉप होल्डिंग जर बघितलं तर कुठल्या टॉप होल्डिंग आहेत त्या टॉप होल्डिंगची पण या ठिकाणी नावं दिली आहेत. त्यानंतर तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट AMC SIPला क्लिक करा. AMC SIPला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मॅन्डेट विचारेल. तुमचं एखादं मॅन्डेट ॲक्टिव्ह असेल तर या ठिकाणी मॅन्डेटला सिलेक्ट करा. ह्या मॅन्डेटमधून ऑटोमॅटिक तुमची SIP, समजा आपण 1000 रुपयाची या ठिकाणी SIP start करायचं म्हटलं किंवा 10,000ची SIP start करायचं म्हटलं तरी पण करू शकता. फ्रिक्वेन्सी जी आहे ती तुमची काही ठेवू शकता तुम्ही मंथली बेसिसवरती. एक डेट सिलेक्ट करा, मी जसं की 6 तारीख सिलेक्ट करतो आणि त्यानंतर तुम्ही क्रिएट SIPला जर क्लिक केलं त्यानंतर ॲटोमॅटिक या ठिकाणी क्रिएटचं ऑप्शन तयार होईल आणि आपली AMC SIP जी आहे ती या ठिकाणी काय झाले, क्रिएट झालेली तुम्हाला दिसून येते. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, तुमची SIP जी आहे ती म्युच्युअल फंडामध्ये सुरू करू शकता. इतकं इझी आहे मित्रांनो, हे direct SIP होते. त्यासाठी तुम्हाला साधं सिंपल Zerodhaचं डिमॅट अकाउंट असणं गरजेचं. Zerodhaचं जर डिमॅट अकाउंट असेल तर तुम्ही direct SIP Zerodhaच्या माध्यमातून देखील करू शकतो. तुम्हाला म्युच्युअल फंडासंदर्भात कुठलीही माहिती हवी असेल, तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला तुमच्या फंडाचा रिव्ह्यू करून हवा असेल तर जरूर मला कमेंट्स करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला त्या संदर्भात पूर्ण मार्गदर्शन करतो. धन्यवाद, thank you.